देशातील खराब रस्त्यावरून गाडी चालवताना कधी ना कधी आपण सगळ्यांनी एक वाक्य तर उच्चारलंच आहे, हा रस्ता कोणी बनवला? आता हाच प्रश्न ऐकून केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी असं सांगितलं की सगळ्यांचे लक्ष त्यांच्याकडे वळलं आहे. गडकरी एका व्हिडिओमध्ये सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल झाले.
कि, कि अभी स्कैनर एक साइन लगाकर एक रोड पर कोई भी जनता को ये मालूम हो जाए कि ये रोड मंत्री कौन है, सेक्रेटरी कौन है, उसका फोन नंबर क्या है, कौन सा कॉन्ट्रैक्टर है, कौन ने क्यों कौन एग्जीक्यूटिव इंजीनियर था, उसका फोन नंबर, सब डिटेल दो, तो ताकि प्रेस वाले मेरा फोटो क्यों छापे, मैं क्यों गाली खाऊं।
त्या व्हिडिओत ते सांगतात की देशभरात खराब रस्त्यामुळे त्यांना अनेक लोकांनी शिव्या दिल्या आहे. आता त्यांनी ठरवलंय की शिव्या या सगळ्याच अधिकाऱ्याला मिळाल्या पाहिजे. होय, आता प्रत्येक रस्त्याच्या बाजूला एक क्यू आर कोड बोर्ड लावला जाणार आहे, ज्यामुळे लोकांना मोबाईल स्कॅन करून थेट पाहू शकतील हा रस्ता कोणत्या ठेकेदाराने बांधला, कोण अधिकारी होते, कन्सल्टंट कोण होते आणि कामाचे निरीक्षण कोणी केलं. गडकरी म्हणाले, फक्त माझेच नाव का, ज्यांनी काम केलं त्यांना सगळ्यांचं नाव दिसायला हवं. सी I I national कॉन्फरन्समध्ये बोलताना गडकरी म्हणाले, प्रत्येक चुकीचा ठपका माझ्यावरच का ठेवायचा? जो कोणी चुकीचे काम करतो त्याचं नाव लोकांना माहीत झालं पाहिजे. ते पुढे म्हणाले, सोशल मीडियावर मी एकटाच शिव्या खातो, जे खराब काम करतील त्यांना पण ऐकायला हवं.
जो खराब <laughs> काम करेंगे वो खाएंगे, पता चलेगा लोगों को.
आणि खरं सांगायचं तर हा विचार एकदम वेगळा आणि धाडसी आहे, कारण आपल्या देशात रस्ते खराब झाले की लोक रागाने गडकरी यांना मेसेज करतात, पण आता मात्र लोक ठेकेदाराला फोन करू शकतील, भाऊ हा रस्ता आहे की रोलर कोस्टर. गडकरी यांनी अधिकाऱ्यांना निर्देश दिले आहे की रस्त्याच्या बाजूला मोठमोठे बोर्ड लावावे, ज्यावर हा क्यू आर कोड दिसेल आणि सर्व संबंधित माहिती स्पष्टपणे लिहिलेली असेल. ठेकेदारांचा फोटो, त्यांचं नाव, नंबर आणि प्रोजेक्ट डिटेल सगळं काही लोकांना दिसणार. यामागचे उद्दिष्ट खूप स्पष्ट आहे, पारदर्शकता आणि जबाबदारी. जनता थेट पाहू शकणार आहे की त्यांच्या पैशाने बनवलेला रस्ता नेमका कोणी बनवला आणि एवढ्या लवकर कसा खराब झाला. या उपक्रमाच्या सोशल मीडियावर लोकांनी भरभरून कौतुक केलं आहे. लोक म्हणतात, जेव्हा पाच रुपयाच्या बिस्किटवर पॅकेटची सगळी माहिती मिळते तर शंभर कोटीच्या रस्त्यावर का मिळत नाही? आणि काही लोकांनी तर मजेदार कमेंट केले आहे, आता गड्ड्यात गाडी गेली की शिव्या डायरेक्ट ठेकेदाराला. क्यू आर कोड स्कॅन करा आणि विचारा, भाऊ वॉरंटी आहे का रस्त्याला? गडकरी म्हणाले, मी सोशल मीडियावर एकटाच का शिव्या खाऊ? ज्यांनी वाईट काम केलं त्यांनाही लोकांनी शिव्या दिल्या पाहिजे. खरं पाहिलं तर भारतामध्ये दरवर्षी हजारो कोटी रुपयाचे रस्ते बनतात, पण काही ठिकाणी काही महिन्यातच ते रस्ते तुटतात. लोक सोशल मीडियावर फोटो काढतात, व्हिडिओ टाकतात, पण कोणीच जबाबदार सापडत नाही. आता मात्र या क्यू आर कोड सिस्टीममुळे थेट जबाबदारी ठरली जाणार आहे. गडकरी म्हणत आहे, सडके अच्छी बननी चाहिए और अच्छी रहनी चाहिए, म्हणजेच रस्ता फक्त दिसायला नाही तर टिकायला सुद्धा चांगला असावे. त्यासाठी त्यांनी स्पष्ट सांगितले, साईनबोर्डवर सगळं लिहा, जर लोकांची तक्रार करायची असेल तर थेट जबाबदार त्या व्यक्तीला फोन करा. हा निर्णायक पाऊल आहे एक जबाबदारीकडे. रस्ता बनवला, तपासणी करणे आणि प्रकल्पाचे निरीक्षण करणे सगळे आता लोकांसमोर उघड होणार आहे.
आणि या सर्वांचे महत्त्व म्हणजे भ्रष्टाचाराला एक मोठा आळा बसला पाहिजे. सोशल मीडियावर लोक म्हणतात, गडकरी खरंच रस्ता पारदर्शकतेकडे नेला आहे. आता खड्डे पडले की जबाबदार कोण ते लपवता येणार नाही. आणि हो, काही लोकांनी तर मजेशीर मागणी केली आहे. क्यू आर कोड स्कॅन केल्यावर जर ठेकेदाराचा फोटो आला तर त्याबरोबरच फीडबॅक द्या असं बटनही असायला हवं. गडकरीच्या या निर्णयामुळे एक गोष्ट नक्कीच लक्षात आली, आता देशात फक्त रस्ते बनवणाऱ्यांना फक्त कॉन्ट्रॅक्टच नाही तर जबाबदारीही मिळणार आहे. कारण गडकरीचे धोरण स्पष्ट आहे, काम चांगलं करा नाहीतर नाव बोर्डावर झळकणारच. आणि म्हणूनच लोक म्हणतात, ही कल्पना जर नीट लागू झाली तर रस्त्यावर खड्डे कमी आणि जबाबदार अधिकारी जास्त दिसतील. नितीन गडकरीच्या या नव्या क्यू आर कोड सिस्टीममुळे रस्त्यावर गुणवत्तेवर पारदर्शकता येईल, जबाबदारी ठरेल आणि महत्त्वाचं म्हणजे जनतेचा विश्वास पुन्हा वाढेल. कारण आता रस्ता खराब झाला तर लोक म्हणणार नाही गडकरींना मेसेज करा, तर म्हणतील स्कॅन करा आणि जबाबदार कोण आहे याची माहिती घ्या. तर तुम्हाला याबद्दल काय वाटते आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघण्यासाठी Maharashtra Roarला फॉलो करा.